नमस्कार मित्रांनो, काय आज स्वयंपाकाचा भडीमार चालू आहे. जावला काल आणली गावातनं माघारी, इष्टी भेटत आली तर तिचा गॅस आणला नाही भरून. मग करायचं खायचं आता तिचा गॅस आणूस तर एकत्रच. ठेव तिकडं उचलून. भाज्या दोन दोन केल्या, पालकाची भाजी केली, कारलं केलंय, त्याच्यामुळं बसते आता माझी बसते सर ती बांध तिकडं. विकास भाऊची आई आजारी आहे, तिकडे जेवण द्यायचं त्यांच्या घरी व इथं कोण नाही आता स्वयंपाक करायला. काय झालंय तिला? चपातीच तुकडा टाकू मांजरणीला. तिला मी भाकर बोळत नाही, चपाती लागती. ती चपाती नाही वाटत. चपात्या केल्या, बाजरीच्या भाकरी केल्या ना, पालकाच्या भाजीचा गरगटा, हे काय कारलं केलंय सुक. या सगळीजण जेवण करायला.
भाजी न्यायला येते का पण एवढं एकट्या?
हं?
भाजी न्यायला येते का एवढं?
कारलं दिले ना डब्यात?
होय.
येते दे. पिठाय तो पण कागद लाव त्याला. कारले खात नसलं एखादं तर. थोडीच दे. हा, बस. खाल्लीस का? यव्वा करते. तुमच्यात आहे का मांजर ना असं कालवा करतं का सांगा. ती भरते ना इकडे तिकडे चपात्या भाकरी दिसते, त्यामुळे कालवा करते ती. काल मुलकाचा खेळ खंडोबा झाला, दुपार होऊन गेली आम्हाला तकडच. त्या गावातच बसलो 3 वाजूस तर इष्टीच येईल. मग म्हणलं राहू दे, म्हणलं इष्टी नाही आता. म्हणजे आली वाटतं, पुन्हा आली असेल उशिरा, एखाद दिवस उशीर होतो, 4 वाजता आलो आम्ही, 3 वाजता थांबून थांबून मग गावात माघारी. तिला चालवतच नेली आणि चालवतच आणली. तिची टाकी तेवढी नेली बघा गावापत्र, गावातनं मिरवत माघारी आणली. कधी मौद ठेवत इष्टीच्या मागं गेली असते बी मी कशी कशी हळूहळू ते मौदाचा रस्ता हुडकत. तर गेलेले आलेले आहे मी, पण एवढं कोणाच्या ध्यानात राहतंय मग. पुन्हा नवऱ्याचा फोन यायला लागला, फोनावर फोन.
बसलं का? पिशवीत घालाय का? बारकी पिशवी नाही का?
पिशवी बारकी.
बाहेर बघ बरं आहे का? हॉलमध्ये, हॉलमध्ये असेल. झाला का तुमचा स्वयंपाक, जेवण सांगा. चालू आहे गडबड व स्वयंपाकाची ह्याची. जेवण झाले ते सगळे, भाऊजीच झालंय, यांचं झालंय, पोरांचं झालंय, तर आमच्या दोघींची राहिले ती. आजीचं बी झालंय. आजीनं खाल्ली चपाती, म्हणली भाकरी मी कोणाला खाते दुपारनं. आता खाल्ली चपाती त्यांनी थोडीशी. तिला गोळी खायची असती या.
ते रात्री कालवून द्यायला लागलं. आता कशी तर डब्यात देव कर.
भाजी नाही का द्यायची तर?
भाजी फक्त पोरीला.
पोरांचा का कालवा चालला बाहेर? काय खेळते ती खाऊन पिऊन. मला भाजी खोडायची हरभऱ्याची अजून. ह्यांनी म्हणतात ते वाळवून ठेवा खायला. नसलं असलं म्हणजे होतंय बा काय भाजीला करायला आहे. छान लागते वाळलेली भाजी बरं.
दळणं बी आले ते संपलं बघा, दळणं नीट करायचे. चपात्याचं पीठ तिच्याकडचंच घेतलं होतं. आता भाकरी करावते की माझ्याकडच्या, आहे का नाही? पीठ आणते या. तुझ्या आहे बाजरीचं पीठ?
नाही. हाय.
संपत आले, संध्याकाळच्याला आण तुझ्या तिकडचं.
अजून मुलूकभर आहे का? एवढी भाकरी थापायची का आता?
अगं तर उद्या केलं तर संपलच, पुन्हा तू जाशील, तुझा गॅस आल्यावर तिकडं, मी पुन्हा काय करू?
नाही नाही, किती स्वतःच बघतीयस कशी.
हा? नाही इथं गॅस आहे तर इथलं जोडून जाशील आणि पुन्हा मला आजच्या दिवसाचा प्रश्न आहे. उद्या उद्या सकाळचं एक जेवण
माझी मी रात्री करते बाय. नाही, माझी मी करते चुलीवर चल.
कुठं करते चुलीवर का द्यायला लागतंय पीठ इकडं म्हणून मी. अगं एवढी कशी कपटे याच आता
स्वतःच पीठ असून म्हणते आता तुझ्यातलं पीठ आण म्हणजे काय असली बाय असती बी. हा, संपल्यावर मागितलं साजूक दिसल की.
संपल्यावर देशील नाही कशावर, पुन्हा तुझी गरज संपल.
गरज संपत.
हं?
आता तुझ्यागत आहे बे मी.
तुझी तुझी गरज आहे तर देशील आता.
करते मी, माझं काय म्हणलं तुला डबा एकटीला पाहिजे नाही म्हणून आलं नाही का? चुल पेटवाय का जळण मला नाही का? नाही का ना का नाटाची का भटाची मला चूल पेटवाय ना, चुलीवर करा येत नाही.
पेटवा येते की बरं, जळा नाना येत नाही ना.
मस्त आणा इथंच आहे.
इथलं कशाला, इथलं लाकडं पडलेलं घेऊन उद्या यसराला पडले ते आम्ही मसाला भाजाय.
त्या ते इकडं आहे की वगैरे रानात टाकली तिला.
इथल्या इथंच उडवायचं लांबचं चल म्हटलं त्या दिवशी तर आली नाहीच.
स्वतः जाऊन आणायच मग.
मी आणल्या चार काटक्या तळ्यापासून, मला लांब भ्या वाटतंय. दांडगा आलं म्हणजे
आता गाडी घेऊन फिरते
गाडी घेऊन कुठं फिरते?
तर जाते मस्त बाहेर का कोस तिकडं.
ते सोडाय गेलती, पोरीला सोडाय गेलती.
त्यावर नाही लांड कुत्र येत काय. मोठे मोठे थाप.
अशाच करते, चटा चटा बसते ते.